तर शिकागो विद्यापीठातील एक अभ्यासक आहे प्रोफेसर टॉम जिन्सबर्ग यांनी संविधानावर अनेक पुस्तकं लिहिली आहेत सतराशे एकोणनव्वद साली अमेरिकेचं संविधान बनलं त्यानंतर एकूण बनलेल्या एकशे नव्वद संविधानाचा अभ्यास हा प्रोफेसर टॉम जिन्सबर्ग यांनी केलेला आहे आणि ते असं म्हणतात जेव्हा त्यांनी पुस्तक लिहिलं होतं त्यावेळेस त्याचं त्यांनी म्हटलं आहे अमेरिकेच्या संविधानाला दोनशेपेक्षा जास्त वर्ष झाली त्यांना असं आढळलं की अमेरिका आणि भारत दोनच संविधानं अशी आहेत की त्याच्या व्यतिरिक्त सरासरी प्रत्येक संविधानाचं आयुष्य हे फक्त सतरा वर्ष राहिलेलं आहे सतरा वर्ष ओनली सेवन्टीन इयर्स त्यानंतर ते पूर्ण बदललं आहे फक्त अमेरिकेचं आणि भारताचं हे दोनच संविधान असे आहेत की ज्या इकडे त्यांनी दोनशे पेक्षा जास्त वर्ष पूर्ण केले आणि आम्ही पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्ष पूर्ण केले